सृजना सुबेदी आणि बिबेक पंगेनी यांची प्रेमकथा येणाऱ्या पिढ्यांसाठी स्मरणात राहील. ब्रेकअपच्या जगात या जोडप्याने खरे प्रेम काय असते हे दाखवून दिले. सृजना सुबेदी आणि बिबेक पंगेनी आपल्याला खरे प्रेम कसे असते हे शिकवले. कॅन्सरशी धैर्याने लढा देत असताना बिबेकच्या शेजारी सृजना भक्कम खांबासारखी उभी राहिली. दुर्दैवाने बिबेक त्याच्या पत्नीसह एक वर्षाहून अधिक काळ जगल्यानंतर कर्करोगाशी लढा गमावला. बिबेक पंगेनी यांचे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ब्रेन कॅन्सरच्या चौथ्या टप्प्याने निधन झाले. बिबेक एक वर्षाहून अधिक काळ प्राणघातक आजाराने ग्रस्त होते आणि ते पूर्वी जॉर्जिया विद्यापीठात भौतिकशास्त्र आणि खगोलशास्त्रात पीएचडी स्कॉलर होते. दोन हजार बावीस मध्ये त्याला पहिल्यांदा ब्रेन ट्यूमर झाल्याचे निदान झाले आणि तेव्हापासून त्याची पत्नी त्याची काळजी घेत आहे. सृजनाने आणि बिबेक एकमेकांना लहानपणापासून ओळखत होते. तो तिच्या शाळेचा वरिष्ठ होता आणि दोघांचे हळूहळू प्रेम झाले. ते एका दशकाहून अधिक काळापासून एकमेकांना ओळखत होते आणि लग्न करण्यापूर्वी सहा वर्षे एकमेकांना डेट करत होते. लग्नानंतर बिबेक जॉर्जिया विद्यापीठात भौतिकशास्त्र आणि खगोलशास्त्रात पीएचडी करण्यासाठी युएसला गेले. या जोडप्याचे एकमेकांवर खूप प्रेम होते, पण नशिबाकडे काही इतर योजना आहेत. बिबेकला सारखा वारंवार डोकेदुखीचा त्रास होऊ लागला. रोज सकाळी त्याला डोकेदुखी होत होती आणि गोळी घेतल्यावर कमी येत होतं, पण एकदा अचानक त्याला चालायला त्रास होऊ लागला आणि त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करावे लागले. एमआरआय नंतर बिबेक स्टेज चार ब्रेन कॅन्सरने ग्रस्त असल्याचे उघड झाले. ते ऐकून त्या दोघांच्या पायाखालची जमीन सरकली. जोडप्याचा संसार कोसळला. दोघांनी आपले अश्रू आटेपर्यंत एकमेकांच्या मिठीत शिरून रडू लागले, कारण डॉक्टरांनी बिबेकला फक्त सहा महिन्यांची मुदत दिली होती. बिबेक हॉस्पिटलमध्ये जाताना सृजनाला म्हणाला, मला काही होणार आणि मी परत येणार. त्यामुळे सृजनाने आशा सोडली नाही. पुढच्या महिन्यात दोन मोठ्या शस्त्रक्रिया झालेल्या तिच्या पती बिबेकच्या पाठीशी ती खंबीरपणे उभी राहिली. पण सृजनाने हार मानली नाही. सृजनाने तिचे पूर्ण चोवीस तास बिबेकसाठी झोकून दिले, त्याला आधार दिला, त्याला हसवत राहिली या आशेने की तो लवकर बरा होईल. पण शेवटी बिबेक सृजनाला सोडून गेला.